द्याल तेवढ्या वेळामध्ये तुम्हाला कोणालाही कंटाळा येणार नाही किंवा बोर होईल, मी खात्री देतो, ग्वाही देतो. समाजामध्ये कार्यरत आहे. वेगवेगळ्या विषयावरती अनेक व्याख्यानं किंवा कार्यशाळा घेण्याचा योग आला. त्यामुळं माईक हातात असल्यानंतर श्रोत्यांच्या पुढे किती उशीर बोलायचं याचं जाण आणि भान नक्कीच मला आहे. त्याबरोबर तुम्ही सर्वजण निश्चित राहा. भाषण करण्यापेक्षा मी तुमच्याशी जरा सुसंवाद साधेन आणि तसं न होता जरा महत्वाच्या महत्वाच्या प्रश्नांना मी जरा स्पर्श करेल की जे तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील. आता या ठिकाणी संयोजकांनी बुद्ध वगैरे कसं काय, तर या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतं, बुद्धांचं जे तत्वज्ञान आहे, बुद्धांच्या जीवनाचा जो सार आहे तो म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन होय. बुद्धांचं एक एक शब्द, एक एक वाक्य हे चिकित्सकपणे मांडलेलं आहे. घासून पुसून परखून त्यांनी ते संशोधनात्मक मांडणी केलेली आहे. बुद्धाच्या आयुष्याचा सार खऱ्या अर्थानं वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. आणि म्हणूनच मी स्वतः विज्ञान विज्ञानाचा प्राध्यापक आहे. इतर कोणत्या संघटनेत काम करण्यापेक्षा विज्ञानवादी विचार की जो फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा मूलभूत गाभा आहे. महापुरुषांना एका जातीमध्ये, एका धर्मामध्ये कोंडतो, त्यांचा कोंड मारा करतो. हे जे महापुरुष आहेत यांचं कार्य जाती आणि धर्माच्या पलीकडचं आहे. विचार जर बुद्ध धर्मातील असणाऱ्या लोकांच्या पलीकडे न्यायचे असतील, छत्रपती शिवरायांचे विचार मराठा समाजा व्यतिरिक्त इतर जातीमध्ये न्यायचे असतील आणि फुले शाहू आंबेडकर इतर जातीमध्ये जर न्यायचे असतील, त्यांचे विचार बिंबवायचे असतील, रुजवायचे असतील, तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीपेक्षा एक सुंदर टायटल कुठंच नाही. कितीतरी नाव आहेत, श्री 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 दहा वेळा श्री, कितीतरी नाव आहे.
नागझरी येथील बुद्ध धम्म मित्र मंडळ ह्या गेल्या दोन वर्षापासून बौद्ध पौर्णिमा साजरी करत आहे आणि गावाला एकत्रित घेऊन आणि ही बुद्ध पौर्णिमा आम्ही साजरी करत आहोत की जेणेकरून यांना गावामध्ये सुद्धा एक शांतीचा आणि याचा संदेश जावा आणि एकत्रितरित्या आपल्या गावामध्ये सगळे उत्सव सण साजरे व्हावे हा आमचा एकमेव उद्दिष्ट आहे.
हाय प्रोफाईल, अगदी त्यांची टकाटक गाडी असते, काचेचे महल असतात, एक एक हजार एक एक लाख लोक त्या ठिकाणी जात असतात. त्याच्यामध्ये प्राध्यापक, डॉक्टर, वकील, इंजिनियर सर्वच असतात. आणि म्हणून मी असं म्हणतोय, अंधश्रद्धा ह्या सर्वांच्यातच आहेत आणि म्हणून अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य तळागाळापासून.
Thank you.
हे नेमकेपणाने समजून घेणं गरजेचं आहे.
आपल्या या महापुरुषांची संयुक्त जयंती साजरी करण्याचा उद्देश की या समाजामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यांनी जे आपले काबाड कष्ट करून जीवन समाजासाठी व्यतीत केलेलं आहे, त्यांच्या जीवनाचा सार या समाजातील विविध थरापर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी आपण त्यांच्या जयंतीची साजरी करत आहोत.
मग मित्र हो, आत्मा भूत म्हणजे नेमकं काय? जो भटकणारा आत्मा असतो, जो अतृप्त असतो. एक साधं उदाहरण घ्या. चांगला व्यक्ती जर मरण पावला तर तो स्वर्गात जातो असं म्हटलं जातं.
दुसरी गोष्ट म्हणजे या सर्व महापुरुषांनी जे जे काही कार्यक्रम केले, जे जे समाजाच्या उत्थानासाठी काम केलं, त्याची सर्वांना ओळख व्हावी, समाजामध्ये त्यापासून धडा मिळावा, समाजात दरिद्र आणि होऊ नये याकरता आपण या जयंती उत्सवाचा कार्यक्रम केलेला आहे.
जो खराब व्यक्ती आहे त्याचा मृत्यू झाल्यानंतर तो कुठं जातो? नरकात जातो असं म्हटलं जातं. आणि ज्याच्या इच्छा, आकांक्षा, भावना, वासना अतृप्त राहिलेल्या आहेत त्याचा आत्मा ना स्वर्गात जात ना नरकात जातो, मध्येच भटकतो, तो अतृप्त आत्मा म्हणजेच भूत.
याच्यामध्ये आम्ही विशेष कार्यक्रम म्हणजे डॉक्टर विलास खंडाईत यांचं अंधश्रद्धा निर्मूलन आणि बुद्धांचे विचार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन याच्यावरती एक व्याख्यान असं आयोजित केलेलं आहे.
याचा अर्थ भूताला मानलं काय आणि आत्म्याला मानलं काय?
त्यानंतर या सर्व महापुरुषांच्या प्रतिमांची शोभायात्रा आयोजित केलेली आहे.
खेड्यातील लोक जर भूताला मानत असतील आणि शहरातील लोक उच्च शिक्षित आत्म्याला मानत असतील तर दोन्ही संकल्पना एकच आहे.
त्यानंतर आम्ही एक आरोग्य शिबिरसुद्धा आयोजित केलेलं आहे.
दुसऱ्या गोष्टी आपण या ठिकाणी दुसरं उदाहरण घेऊ.
अशा प्रकारे हा दोन दिवसाचा जयंती उत्सवाचा कार्यक्रम या बुद्ध धम्म मित्र मंडळ नागझरी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेला आहे.
खेडेगावातील, ग्रामीण भागातील अडाणी अज्ञानी लोक मांत्रिक, बुवा, बाबा, भगत यांना मानतात.
बरोबर? हं?